राम राम, रामकृष्ण हरी. तर वैशूला पण दिवाळीचं काहीतरी ताईनी केलंय बरं तुमच्या. हां, वैशू पण सांगेल. आणि मी म्हणजे खूप काही नाही केलं, पण थोडंफार तिला केलं, तिला जे आवडतंय ते तिला केलेलं आहे. आणि काय बाई वैशू, खुश आहे का?
माझी माझी दिवाळी शॉपिंग झाली.
हां, वैशूची दिवाळी शॉपिंग झालेली आहे.
माझी दिवाळी शॉपिंग झालेली आहे बघा, मस्त.
दाखवते दाखवते, दम काढ, सगळं दाखवते. आणि आवडली?
आवडली मला. हो.
खुश आहे तू?
हो, मस्त.
आनंदी आहे? बरं ठीक आहे, खुश राहा, आनंदी राहा, मस्त राहा, छान राहा.
माझी दिवाळीची सुरुवात तर खूप छान झाली.
तुमची वैशूताई खुश आहे बरं, आनंदी आहे. चला बाकीच्यांना सगळ्याला भेटू. तर हे केलेलं आहे तुमच्या वैशूला आणि खूप बारीक होते तिचे आणि मग आत्ता मी मोठे केले. वैशू म्हटली ताई मी एवढे मोठे कधीच घातले नाही, तर म्हटलं ठीक आहे.
खरंच नाही घातले, घातलेच नाही कधी, त्याच्यामुळे ना असे जड जड वाटतात. पहिल्यांदा जरा घातले ते वाटत.
छान आहेत, मस्त आहेत. आणि
हे बघत होते फक्त आतापर्यंत मी असे एवढे मोठे मोठे नाही का, दुसऱ्यांच्या पायजोडी बघत होते, पण मी कधी घातले नव्हते. दुकानात पण गेल्यावर ना पाहायचे फक्त, पण कधी घेतले नव्हते असे.
घातले नव्हते, घेतले नव्हते. तिकडं माझी मंदाई एकटीच बसलेली असते नेहमी. <laughs> तर आता तिला पण बोल. आणि मोत्या पण आहे, तुला पण सांगते मी, मी विसरले नाहीये. तो माझ्याकडे कानटव करून बघतोय, मंदाईच्या जवळ बसलेला आहे. आणि माझं नाव घेते का नाही आहे, मोत्या आहे, जुली आहे, लुशी आहे. आणि फुलं वगैरे छान लागलेले आहेत. पूजा झालेली आहे देवाची. आणि आत्ता आपण जाऊया वरती. वरती जायच्या आधी एक चक्कर मारते घरामध्ये. पूजा तर रोजच छानपैकी आपण करतो. आणि ओरोला इंजेक्शन वगैरे सगळं झालेलं आहे. कानात औषध पण सोडले त्याच्या आणि तो आत्ता एकदम छान झालाय. डॉक्टरांनी सांगितलं थोडंसं वय पण आहे त्याचं, एक 8-9 वर्षाचा आहे, 9 वर्षाचा. हो तुझं सांगते मी, तुझं सांगते. आणि हा आणलेला आहे खंदील, आता बसवायचं आहे आपल्या बाहेर दारात, तर इथं अडकावून ठेवलाय. आणि हा फ्रीज आपला, हा फ्रीज पण चालू केला मी बाहेर, कारण 2 फ्रीज लागतात आपल्याला. तर हा बाहेर ठेवला आहे हॉलमध्ये. आणि हा मोठा फ्रीज आहे तो इकडं आहे, कारण खाली आता कसलंच सामान नाही, काहीच नाही ठेवते आपण. हा इकडं पण, ह्याच्यात पण बऱ्याचशा गोष्टी आपण ठेवतो. हा इकडं फ्रीज आहे, ह्याच्यात पण. आणि 2 फ्रीज आहेत आता. बऱ्यापैकी सगळं सामान व्यवस्थितच ठेवलं जाते. आणि किचनवर काहीच नाही आता सध्या. किचन एकदम शांत आणि थंड, निर्मळ, व्यवस्थित करून ठेवलेलं आहे पहिलंपासून. असं नाही की ताई आत्ता काहीतरी करते, असं काहीच नाही आहे. मला नेहमी उघड्या वस्तू आणि किचन खराब असणं हे मला पहिल्यापासून आवडत नाही. खरं तर कुठलीच गोष्ट माणूस असं आदरटी करत नसतं. हे माझं घर पूर्ण.
आणि हे असं क्लीन स्वच्छ सगळं पाहिजे. जिथे माझी आजी म्हणायची, जिथे हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल. घरही स्वच्छ असलं पाहिजे. एवढं पण स्वच्छ नाही, एवढं पण घाण नाही, व्यवस्थित. तर आपलं घरातलं झालेलं आहे सगळं. आपण जाऊ वरती. कपडे वगैरे सगळं झालेलं आहे धुवून, कारण आज पाहुणे आहेत दुपारपासून, म्हणून धुणं पण धुवून टाकले सगळं व्यवस्थित. मंदाई गेली वाटतं वरती, आपण पण जाऊ वरती न उशीर करता. काय मग वैशुताई आज वरती आहेत, मावशी वरती आहेत. आणि आज काय देतोय आपण आजी लोकांना? तर दूध देतोय, मसाला दूध, म्हणजे केसर दूध सांगितलं होतं. केसर पण टाकले ना?
हो, केसर मसाला दूध.
केसर मसाला दूध. तर मग एका मनीषाताईंनी सांगितलं होतं की बाबा ह्यांना काहीतरी द्या म्हणून. रामकृष्ण हरी छकुले.
राम राम.
राम राम.
राम राम. राम राम.
काय नाव आहे माझं? ज्योती. ज्योती. तर ह्या आजीचं सांगायचं म्हणजे हिच्या गावातून फोन आला होता रोहितला, कारण त्यांनी सांगितलं की ह्या आजीला कोणीच नाही आणि कोणीतरी म्हणजे तिच्या बहिणीच्या का भावाच्या मुलाने तिला गावातून पुण्यात आणलं आणि आळंदीमध्ये ती सापडलेली आहे आळंदीतल्या पोलिसांना. तिथून त्यांनी ससून हॉस्पिटलमध्ये बेवारस म्हणून तिला ॲडमिट केलं. तर त्यांनी सांगितलं हिचं आपलं म्हणणारं म्हणजे हिची मुलं, नवरा असं कोणीच नाही आहे. ती मला नेहमी म्हणायची मी परदेशी आहे, मी परदेशी आहे. तर असं का म्हणत असेल? पण हिचा व्हिडिओ हिच्या गावातल्या लोकांनी बघितलं. रोहितने मला आता तो नंबर देतो म्हटलाय की आई तो नंबर देतो तुला आणि त्या नंबरनी मग तू त्यांच्याशी संपर्क साध, बोल, हिचं सगळं विचार. तर असं समजा की ह्या आईचं कोणीच नाही आहे, है ना? माझं बघा, माझी मुका मुका घेते अशा हाताला करून. काय झालं? आशीर्वाद म्हणायचं, आशीर्वाद. तू बरी आहे ना? तू बरी आहे ना? हां, आशीर्वाद ना. हां हां, पाय दुखते तुझे, पाय दुखते तुझे. आम्ही आता तिला चालवतो सकाळी आणि खूप छान. तर ज्याचं कोणी नसतं त्याचा भगवंत असतो, तो कधीही कुणालाही एकटं नाही टाकत, हा ना? हा, तू छान आहे, मस्त आहे. आंघोळ वगैरे घालून मग अशी तेल वगैरे डोक्यावर जरा माथा घासलाय. ओ चला जी. मंगल मावशी काय बघते बघू द्या मला.
हे बघ, नाजूक नाजूक.
काय बघते बघू. नानू, नानूला हातरून दिलंय मंगल मावशीनी, तर वैशून खाऊ टाकला आणून. नानूची पिल्ल घेऊन नानू कशी झोपते बघितलं का? सगळ्या घरात हिंडताय टुनू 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 नानूची पिल्ल.
आणि ही मंगल मावशी जवळ असतात, हा ना मंगल मावशी?
चांगले खेळतात बघ. चांगले खेळतात.
हा.
चांगले खेळतात.
आणि तुम्ही ड्रेस घातला का?
हा.
छान, मस्त.
मस्तपैकी.
हा एकच ड्रेस आहे का तुमच्याकडे?
नाही रे, आता काल दुसरा घातला, आता दुसरा घातला. मला कधी जन्मात ड्रेसच घातला नाही आणि कधी घालून नाही दिला नाही. आई पडली नाही, कुणीच नाही. आणि माझी धाकटी बहीण ना मॅक्सी शिवलं तर मला जंगली जानवर. आम्ही घातलंच नाही तर काय, परकर जंपरशिवाय काही घातलंच नाही. आता इथं आल्यापासून ड्रेस घालते, गावन घालते, कधी घातलंच नाही. आणि लग्न झालं साड्या होत्या, बाकीचं काही घातलंच नाही. हे तुम्ही हौशी म्हणून बरोबर होते, नाही तर कोणी घालून देतच नाही. जुने माणसं नाही घालून, त्यांना हवसच नसते. मग काय करायचं?
तुला आवडतं ना?
मला आवडत.
तुला छान वाटतं?
छान वाटते मग घालते मी.
आनंदी आहे तू?
हा, आनंद येते.
मस्त.
रोजचीच आनंद येते, वाईट नाही, आनंदातच वागते, आनंदातच राहते.
छान, मस्त. आनंदीच राहायचं.
आनंदातच राहते.
हा, दिवस काहीही येऊ, कसं येऊ, हा, पण आपण आनंदी राहिलं की पूर्ण दिवस चांगला जातो.
दिवस चांगला जातो आनंदात. मग आनंद चांगला जातो. हा.
मस्त. कुंभार मॅडम ड्रेस घालतात.
हं.
बहीण काय म्हणायची ड्रेस घातल्यावर?
चांगलं दिसत.
नाही, आधी काय म्हणली तू?
आणि जंगली जानवर ते ड्रेस घालून देत.
<laughs> मंगलमावशी.
माझ्या बहिणीने मॅक्सी शिवला होता तर म्हटलं जंगली जानवर आहे हे. माझं थोरलं मेवणं म्हटलं जंगली जानवर आहे हे, काय शिवलं म्हटलं. हा बसच नसतो त्यांच्या पोरीला, स्वतःच्या पोरीला सुद्धा घालून देत नसत ते कपडे. परकर जंपरशिवाय घालूनच दिला नाही त्यांनी.
जाऊ दे.
पण आम तिकडे आल्या मग ती घालायला लागली ड्रेस वैशाली, पण तो नव्हती घालीत. हा.
बरं, तू आता चांगली घालते ना? मस्त आहे ना?
आज चांगली घालते.
चल, चला.
चला.
चला. हे साबण बघा लावून ठेवले, प्रत्येकाचं वेगळं साबण आहे. आपले कुंभार मॅडम अशा लावून ठेवतात साबण.
वेगळे सगळ्यांचे वेगवेगळे साबण ठेवले.
आणि कुंभार मॅडमचं बघा हे सामान आहे फेकलेलं काढून इकडं, म्हणजे आता हे गाऊन काढून टाकून दिले इकडं, माळ तिकडं ठेवले.
हा.
आणि कुठून आणले की कच्चं सीताफळ आहे का पिकलेलं आहे मला नाही माहिती. कच्चं काळं सीताफळ आहे.
ते कच्चं आहे सुद्धा पण.
कशाला ठेवलं मग कच्चं सीताफळ?
कच्चं आहे म्हटलं कागदात गुंडाळली, पण ध्यानच नाही राहिलं, काय करू मग?
अहो कुंभार मॅडम, आपण पिकलेले सीताफळ आणू.
अहो, आण.
काय कच्चं काय?
कच्चं आहे म्हटलं, पिकलं ताई दिले म्हटलं कच्चं म्हणून ठेवलं कागदात, ध्यानच नाही राहिलं, मग राहिलं तसंच विसरून.
आपल्या जाऊ द्या, कच्चं आहे, आपण चांगलं खाऊ. हा.
चांगलं खाऊ.
लक्ष्मी आजी, काय चाललंय?
टाळे वाजते.
टाळ्या वाजते. आम्ही लक्ष्मी आजीला इकडं का बसवले माहितीये का? आता तुम्ही म्हणसाल ताई वरी का बसवले लक्ष्मी आजीला आणि वर तिकडं? इथं आहे ना, इथं खाली व्यवस्थित बसत नाहीये. इथं काय करते, हातात काठी घेती भामा आजीची आणि आपल्या सुंदर आजीची, आणि काठी फिरवती ती हातावर अशी अशी. तिच्या तिच्या बांगड्या पण फुटल्या काल तुम्हाला सांगते, आणि तोंडावर इकडं पडली हाय का नाही, भरतच सगळं लागलं असतं. दोन्ही हात बघा कसे झालेत. उठायला गेली आणि दोन्ही हातावर कडकड आणि बांगड्या पण फुटल्या. म्हणून आता तिला सांगितले तिकडंच बसवायचं, इथून उठू द्यायचं नाही. बरी आहे का तू? बरी आहे? चहा पिला? चहा चहा ऐकू एक येत नाही. चहा पिला का? चहा चहा बिस्किट पुडा. हा, ते काय असतं?
आपण विकसित येतो ना, एकमेकांनी चेअर्स करायचं मग ते.
हा. बरं, कसं केलं तू अनिता ताई सोबत?
चेअर्स.
काय करायचं ह्या आजी लोकांचं, होय?